सिद्धार्थ गौतमांना कोणत्या समस्येचे उत्तर शोधून काढायचे होते ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. सिद्धार्थ गौतम गृहत्यागानंतर ते राजगृह इथे गेले होते. राजगृहात असताना त्यांना 5 परिव्राजक भेटले होते. त्यांनी सुद्धा सिद्धार्थ गौतमाच्या झोपडी शेजारीच आपली झोपडी बांधली होती. कौंडिन्य, अश्वजित, महानाम आणि भद्रिक हे त्या 5 परिव्राजकांचे नाव होते. ते सुद्धा सिद्धार्थ गौतमाचे रूप पाहून थक्क झाले होते. त्यांनी गौतमांना परिव्रजेचे कारण विचारले आणि सिद्धार्थ गौतमांनी त्यांना सांगितले की आपणाला कोणत्या परिस्थितीत परिव्रज्या घ्यावी लागली होती. हे त्या 5 परिव्राजकांनी ऐकले तेव्हा ते गौतमांना सांगू लागले की तुम्ही जेव्हा कपिलवस्तू सोडली त्यानंतर कोलियांशी युद्ध करण्याच्या विरुद्ध शाक्यांनी फार मोठी चळवळ केली होती. स्त्री पुरुषांनी, मुलामुलींनी निदर्शने काढली होती आणि कोलीय हे आमचे भाऊ आहेत, भावाने भावाविरुद्ध लढणे चूक आहे. त्यांनी अशा घोषणांचे फलक हातात घेऊन मिरवणुका काढल्या होत्या. ते म्हणत होते की सिद्धार्थ गौतमाच्या गृहत्यागाचा विचार करा. पुन्हा ते 5 परिव्राजक सिद्धार्थ गौतमांजवळ सांगू लागले की त्या चळवळीचा असा परिणाम झाला की शाक्य संघाला पुन्हा सभा बोलवावी लागली होती आणि त्या प्रश्नाचा पुन्हा विचार करावा लागला होता. कोलियांशी शांततेच्या वाटाघाटी करण्यासाठी आपले दूत म्हणून 5 शाक्यांची निवड करण्याचे संघाने ठरविले होते आणि कोलियांनी शाक्यांच्या दूताशी वाटाघाटी करण्यासाठी 5 कोलियांची निवड केली होती. दोन्ही बाजूंच्या दूतांची सभा झाली आणि एक कायम स्वरूपाचे लवाद मंडळ नेमण्याच्या विषयी त्यांच्यात एकमत झाले होते. रोहिणी नदीच्या पाण्याच्या वाटपाबाबतीत प्रत्येक वाद मिटवण्याच्या या मंडळाला अधिकार देण्यात आला आणि त्याचा निर्णय दोन्ही बाजूंना बंधनकारक ठरविण्यात आला. अशा प्रकारे युद्धाचा शेवट शांततेत झाला. अशा प्रकारे त्या 5 परिव्राजकांनी ती शांततेची वार्ता सिद्धार्थ गौतमांना सांगितली आणि ते गौतमांना म्हणाले की आता तुम्ही परिव्राजक म्हणून राहण्याची आवश्यकता नाही, तुम्ही घरी जाऊन कुटुंबाबरोबर का राहत नाही? त्यानंतर सिद्धार्थ गौतम त्या 5 परिव्राजकांना म्हणतात, ही शुभ वार्ता ऐकून मला फार आनंद झाला आहे. हा माझा विजय आहे, पण मी घरी जाणार नाही.
सिद्धार्थ गौतम एकटे असताना विचार करू लागले की स्वकीयांचा त्याग आपण कशासाठी केला होता? युद्धाचा विरोध केल्यामुळे आपण घर सोडले. सिद्धार्थ गौतम स्वतःलाच म्हणू लागले की जर आता युद्ध संपले आहे तर मग माझ्या पुढे काही प्रश्न शिल्लक राहिला आहे काय? गौतमांनी जेव्हा खोलवर विचार केला तेव्हा त्यांना वाटले की त्यांच्या पुढे काही प्रश्न आहेतच, काही समस्या आहेतच. सिद्धार्थ गौतम म्हणतात, युद्ध समस्या ही मूलतः कलह समस्या आहे. एका अधिक विशाल समस्येचा तो एक भाग आहे. हा कलह म्हणजे राजे आणि राष्ट्रे यांच्यातच चालत आहे असे नव्हे, तर कुटुंब आणि प्रमुख, माता आणि पुत्रात, पिता आणि पुत्रात, भावा बहिणीत आणि सहकार्यात सुद्धा चालू आहे. राष्ट्राराष्ट्रातील संघर्ष हा प्रसंगानुसार होत असतो, पण वर्गावर्गातील संघर्ष हा वारंवार होणारा आणि शाश्वत स्वरूपाचा असतो आणि हा संघर्षच जगातील सर्व दुःखाचे मूळ आहे. सिद्धार्थ गौतम म्हणतात, युद्धामुळे मी घर सोडले आहे हे खरे आहे, पण शाक्य व कोलीय यांच्यातील युद्ध आता संपले आहे, तरी पण मी घरी जाऊ शकत नाही. मला आता असे दिसून येत आहे की माझ्या पुढील समस्येने विशाल रूप धारण केले आहे आणि या सामाजिक समस्येचे उत्तर मला शोधून काढायचे आहे. आणि सिद्धार्थ गौतमांनी प्रत्येक गोष्टीचे परीक्षण स्वतःच करण्याचे ठरविले होते.